हद्दवाढ कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन Kolhapur महापालिकेच्या नगररचना विभागानं हद्दवाढीचा कच्चा मसुदा तयार केलाय. त्या मसुद्यामध्ये आवश्यक त्या दुरुस्त्या करून हद्दवाढीचा नवा प्रस्ताव आज महापालिका प्रशासनाकडून शासनाला ईमेलद्वारे पाठवण्यात आला. शहरालगतच्या सतरा गावांचा हद्दवाढीत समावेश करावा असं या प्रस्तावात म्हटलंय.
Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रस्ताव शासनाला कधी पाठवणार अशी विचारणा हद्दवाढ कृती समितीनं केली होती. हद्दवाढीच्या प्रस्तावामध्ये शहराच्या चारही बाजूकडील बावीस किलोमीटर अंतरापर्यंतच्या गावांचा हद्दवाढीत समावेश करावा अशी कृती समितीची मागणी आहे. दरम्यान नगररचना विभागानं तयार केलेल्या हद्दवाढीच्या मसुद्यामध्ये दुरुस्ती करून शासनाकडे हा प्रस्ताव मंगळवारपर्यंत पाठवू असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानुसार महापालिका प्रशासनानं आज शासनाला हद्दवाढीचा प्रस्ताव पाठवलाय. Kolhapur शहरावरील ताण कमी करण्यासाठी शहरालगतच्या सतरा गावांचं क्षेत्र Kolhapur महापालिका क्षेत्रात समाविष्ट करणं आवश्यक आहे असं या प्रस्तावात म्हटलंय. तसंच Kolhapur शहराशेजारील गावांना महापालिकेच्या वतीनं पाणी पुरवठा, बस, आरोग्य आणि अग्निशमन सेवा पुरवल्या जातील. या सर्व सेवा Kolhapur शहरातील नागरिकांच्या करातून दिल्या जातात. महापालिका हद्दीबाहेरील सध्या होत असलेला विकास विस्कळीत स्वरूपाचा आहे. ही वस्तुस्थिती विचारात घेऊन शहरालगतच्या सतरा गावांचा Kolhapur शहराच्या हद्दवाढीत समावेश करावा असं या प्रस्तावात नमूद करण्यात आलंय. आता Kolhapur महापालिकेची हद्दवाढ होण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती आणि ठोस प्रयत्न महत्त्वाचे आहेत.